अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, आता चालू झाली म्हणजे आजपासनं, आज म्हणजे भोगी आणि आजपासनं सुरुवात झालेली आहे आपल्या संक्रांती सणाची. सगळी तयारी, सगळ्या प्रकारच्या आपण गोष्टी केलेल्या आहेत. बघा, आज भोगी साजरी केली आहे, उद्या आपण संक्रांत साजरा करणार आहोत. बऱ्याचशा ठिकाणी उद्या पुरणपोळी, उद्या तीळपोळी, गुळपोळी अशा बरेचसे पदार्थ आपण करणार आहोत. पण त्याचबरोबर कसं असतं ना, उत्तरायण सुरुवात होत आहे, सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहेत आणि त्यामुळे काय होतं, उष्णता हळूहळू आपली थंडी जी वाढलेली आहे ना, यासाठी आपल्या शरीरामध्ये उष्णता आपल्याला निर्माण करायची असते, ती थंडी आपल्याला कमी करायची असते, ती ऊब आपल्याला कमी करायची म्हणजे ऊब आपल्याला आणायची असते आपल्या ह्याच्यात. तर त्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्टी खाण्यापिण्यामध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला बघावं लागतात. त्याचबरोबर जसं खाण्यापिण्याबद्दल आपण बोलतो, त्याचबरोबर <coughs> आपल्याला आपल्या कपड्यांवर सुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं असतं. आणि जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की दरवेळेस कसं असतं, संक्रांत कशावर आहे, कोणावर बसली आहे, काय आहे, कोणता रंग आहे, कोणता रंग आपल्याला घालायचा नाहीये, काय सगळ्या गोष्टी मी त्यात सांगितलं आहे. तर त्यामध्ये शक्यतो आता बघा, बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये किंवा मी सुद्धा सांगितलं की पिवळा रंग वर्ज्य आहे, पिवळा रंग घालायचा आहे. तर का पिवळा रंग नाही घालायचा आपल्याला? तर कसं असतं ना, दरवेळेस संक्रांत ज्या रंगाचे कपडे परिधान करते त्या रंगाचे कपडे आपण घालू नये, कारण ते आपल्यासाठी अशुभ असतं असं मानलं गेलेलं आहे. आता हे मान्यतानुसार आहे. तुम्ही जर का तुमच्या रूढी परंपरांना मानत असाल, तुम्ही तुमच्या जर का रूढी परंपरांना रिस्पेक्ट देऊन त्याबद्दल गोष्टी करत असाल तर नक्कीच तुम्ही त्या करू शकता. पण जर का तुम्ही त्यामध्ये इंटरेस्टेड नसाल, तुम्ही म्हणाल असं काही होत नाही, तर मी सुद्धा तुम्हाला त्यामध्ये जबरदस्ती करणारी कोणी नाहीये, त्यामुळे तुम्ही ते नक्कीच करू शकता. तर त्यासाठी बघा, आपल्याला असं सांगितलं गेलेलं आहे, त्यामुळे जबरदस्ती कोणाचीच कुठे कोणाला नाहीये. पण तरी सुद्धा आपण आपल्या मागील आपल्या जसं आपल्या सासू किंवा आजी सासू किंवा त्यांच्या आधीपासून जेव्हा आपल्या ज्या गोष्टी पाळत आलेलो आहोत त्या आपण नक्कीच करू शकतो. तर बघा, आता मी आधी तुम्हाला सांगते की तुम्ही कोणते कोणते रंग घालू शकता. आता मी तुम्हाला सांगितलं की जसा पिवळा रंग आपल्याला ह्यावेळेस घालायचा नाहीये, तर त्यामध्ये आपल्याला कोणते कोणते पिवळे रंग नाही घालायचे आहेत, त्यातला शेड कोणते आहेत. आता बघा, त्यातला असं काही नाहीये की शेड की हाच शेड घालायचा आहे किंवा हा नाही, पण पिवळ्या रंगातला जो भाग असतो त्यातला मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यातल्या त्यात तुम्हाला मी आधी हे सांगते की कोणत्या रंगाचे कपडे आपण घातले तर हे आपल्याला चालण्यासारखे आहे. आणि हे मी तुम्हाला लाईव्ह सांगणार आहे. लाईव्ह कपडे माझी म्हणजे मी तुम्हाला तो रंग दाखवेल आणि त्यानुसार तुम्हाला मी सांगेल.
तर त्यामध्ये मी तुम्हाला आता समक्ष सांगणार आहे की तुम्ही नक्की कोणते रंग घालू शकता आणि कोणते नाही. तर त्यातल्या त्यात बघा, सगळ्यात पहिला जो आपला रंग आहे तो म्हणजे आपण लाल रंग. आता एक नवीन नवरी किंवा एखादी आपण म्हणतो ना की देवीला रंग आपण कोणता देतो किंवा कोणत्या रंगाचे कपडे आपण जास्ती त्याला प्राधान्यता देतो, तो म्हणजे आहे लाल रंग. लाल रंग आपल्याला आपण उद्या घातला म्हणजे संक्रांतीच्या दिवशी, आज, उद्या, परवा तिन्ही दिवस आपण घातला. काळ्या रंगाचे कपडे तुम्ही ह्या तिन्ही दिवसामध्ये आरामात घालू शकता. आता मी तुम्हाला लाईव्ह, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला लाईव्ह सांगेल, मी तुम्हाला दाखवते कोणते कोणते आपल्याला घालायचे. तर बघा, सगळ्यात पहिले काळ्या रंगाची साडी. काळ्या रंगाची साडी आपण उद्या, परवा, आज आपण कोणत्याही प्रकारे काळ्या रंगाची साडी घालू शकतो. तर काळा रंग हे अशा प्रकारे जर आहे माझ्याकडे, तर मी हा काळा रंग आहे तर ह्या प्रकारची साडी घालू शकते. किंवा अजून माझ्याकडे समजा माझ्याकडे अजून काळ्या रंगाची ही साडी आहे, म्हणजे भरपूर माझ्याकडे आहे, एक 2-3 साड्या आहे ज्या मी काळ्या रंगाच्या हिशोबाने घालू शकते. पहिला रंग जसं मी तुम्हाला सांगितलं की लाल रंग, प्रकारे माझ्याकडे लाल रंगाची साडी आहे. तर ह्या लाल रंगाच्या साडीमध्ये सुद्धा ब्लॅक बॉर्डर आहे, तर मी ही सुद्धा लाल रंगाची साडी उद्या घालू शकते. तर हा लाल रंग बघा किती सुंदर आणि किती छान दिसतो एका नवीन नवरीसाठी, सवाशिणीसाठी किती सुंदर दिसते या रंगाची साडी. तर लाल रंग जो आहे तुम्ही तो घालू शकता. आता ह्यानंतर दुसरा रंग जो आहे तो म्हणजे केशरी किंवा नारंगी रंग, किंवा नारंगी रंग आहे बघा. पण आता हे काठापदराची साडी एवढी नाहीये, त्यामुळे घालू शकता तुम्ही किंवा नाही सुद्धा. आणि जरी काठापदराची साडी सांगायची असेल, आता ही साडी जी आहे माझ्याकडे यामध्ये गुलाबी रंग आहे, पिवळा रंग म्हणजे आता हा केशरी रंग आहे, पिवळा नाही म्हणता येणार याला, ऑरेंज कलर तुम्ही म्हणू शकता. हे बघा, यामध्ये ऑरेंज कलर आहे, त्यामुळे हा रंग चालू शकेल. आणि त्यानंतर दुसरा म्हणजे गुलाबी रंग, हा डार्क गुलाबी आहे म्हणजे राणी कलर आहे. कॅमेरामध्ये तुम्हाला वेगळा दिसत असेल, फॉल बघा दिसतोय, हा राणी कलर आहे. तर हा राणी कलर तुम्ही घालू शकता. किंवा हा लाईट पिंक ज्यामध्ये जांभळा वगैरे मिक्स आहे. म्हणजे मी तुम्हाला कलर दाखवते, माझ्याकडे मी काठापदराच्या साड्या आहेत खाली ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला सापडत नाहीये, आत्ता एकही साडी सापडत नाही, त्यामुळे हिरव्या रंगाची साडी घालू शकता. हिरव्या रंगाची साडी म्हणजे ही आहे बघा, जसं आता हिरव्या रंगाची साडी तुम्ही बघू शकता, ही हिरव्या रंगाची साडी आहे, याला गुलाबी रंगाचा काठ आहे. अशा पद्धतीची साडी सुद्धा तुम्ही घालू शकता. गुलाबी रंग मी तुम्हाला दाखवला, गुलाबी रंग शांततेचा प्रतीक आहे. त्यानंतर लाल रंग आपल्या सवाशिणींसाठी प्रतीक आहे. त्यानंतर केशरी नारंगी रंग हा सुद्धा सूर्याशी प्रतीक आहे. तुमचा सूर्यग्रह हा प्रबळ होण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर हिरव्या रंगामध्ये हा जो मोरपंखी कलर, हिरवा रंग, पोपटी कलर हे सुद्धा येऊ शकता. तर हे रंग तुम्ही आरामात घालू शकता. हा प्रॉपर पिवळा नाहीये, हा असा शेड आंबा कलर आपण जो म्हणतो ना, आंबा कलर, मँगो कलर, मँगो कलरचा पिवळा आहे, तर त्यामुळे हा पिवळा आपण उद्या घालणार नाही आहोत. आता तुम्ही म्हणाल की ह्या पिवळ्यामध्ये आणि ह्यामध्ये काय फरक आहे, तर हा जो आहे हा ऑरेंजिश आहे, तर तरीसुद्धा मी हा रंग घालायचा उद्या प्रयत्न नाही करणार, वेगळा वेगळा कोणता तरी घालेल किंवा हा पिवळा आपल्याला घालायचा नाहीये. असेल तर हा आहे काटेकोर पिवळा जो तुम्हाला अजिबात घालायचा नाहीये, त्यामुळे हा पिवळा रंग अजिबात घालू नका. उद्याच्या दिवसासाठी पिवळा रंग वर्ज्य आहे. काळ्या रंगाची साडी घातली तर अतिउत्तम. मागच्या संक्रांतीला ह्या काळ्या रंगाची साडी घातली होती, हे ग्रेइश ब्लॅक कलर आहे. तर ह्या वेळेस सुद्धा मी ज्या रंगाची साडी घालणार आहे काळ्याच रंगाची आहे ती, ॲक्च्युली काळा प्रॉपर नाही म्हणणार पण अशाच रंगाची आहे. तर बघा ही ब्लॅक कलरची साडी घातली होती मी, याचा फोटो काढला होता पण आता सध्या नाही आहे, असेल तर मी लावेल साईडला. तर अशा पद्धतीने मी माझ्या साड्या काढून ठेवल्या आहे. आजचा व्हिडिओ खूपच असा डिटेलमध्ये मी केला तुम्हाला व्यवस्थित सांगण्यासाठी. कपाटातला पसारा, माझा पसारा नाही म्हणता येणार खरं, ॲक्च्युली हे पाउचेसमध्ये नाही ठेवल्या दोन साड्या म्हणून त्या वरती आहे, एवढ्यात घातल्या होत्या म्हणून, बाकी नाहीतर माझं कपाट प्रॉपर दरवेळेस व्यवस्थित सेट असतं, असं कधीच खराब नसतं. तर ह्या प्रकारे बघा म्हणजे साड्यांचं कलेक्शनही झालं तुम्हाला बघणं, आणि कोणता रंग घालायचा आहे कोणता नाही, काय नाही हे सगळंसुद्धा तुम्हाला कळलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा हा व्हिडिओ, डिटेलमध्ये थोडा गप्पा गोष्टी करत माहिती द्यायचा प्रयत्न केला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच तुम्हाला लाईव्ह गोष्टी करून बघायच्या असतील तर मला नक्कीच सांगा. बसून गप्पा मारून किंवा नुसतं तोंडी सांगण्यापेक्षा करून दाखवण्याचा माझा जास्ती प्रयत्न राहील आणि तुम्हाला ते नक्की दाखवेल. थोडा पसारा झालेला चालेल, नंतर आवरत बसेल मी, पण तुम्हाला नक्की नीट कळालेलं महत्त्वाचं, त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर चला भेटूया, भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे, परत भेटू अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.